की आता तुम्ही जो सिग्नलचा विषय मांडला, क्रिकेटमध्ये सॉफ्ट सिग्नल हा नवीन प्रकार सुरू झाला आहे, थर्ड अंपायरकडे तो मागितला जातो. हा सॉफ्ट सिग्नल जो आहे ना तो उत्तरेत जो काऊ बेल्ट आहे त्या काऊ बेल्टमध्ये जानेवारीपासून इतका प्रकर्षाने जाणवतो आहे की ज्या भव्यतेनं राम मंदिराचं निर्माण झालं आणि त्यानंतर एक राम लहर जी पसरलेली आहे त्याचा फायदा भारतीय जनता पक्षाला होणार, हिंदुत्ववादी आणि राष्ट्रवादी विचारांच्या पक्षांना होणार, हे सिद्ध, हे जाहीर आहे. पण जसं आपण दक्षिणेकडे येतो, जसं आपण थोडंसं पूर्वेकडे जातो, पश्चिमेकडे जातो, तर तिकडे आपल्याला कुठेतरी असं काहीतरी धोका जाणवतो की दक्षिणेत काय होईल, किंवा तिकडे ब-, बंगालकडे गेल्यानंतर तिकडे एक त्या बानो बसलेल्या आहेत, निर्भया बानो, त्या काय करतील. तर हा जो धोका आहे दोन्ही ठिकाणचा, तुम्ही मगाशी अण्णामलाईंचा उल्लेख केला, तर अण्णामलाईंचं नेमकं ज्या पद्धतीनं पोखरणं सुरू आहे दक्षिणेतलं ते आपल्या लोकांना लक्षात येत नाही. म्हणजे आपण जी थोडेसे मध्यात आहोत, महाराष्ट्रापासून पुढचा सगळा वरचा भाग उत्तरेकडे आपण मोजला जातो, पण एकतर भाषा ही मोठी बॅरियर आहे, आपल्याला भाषेमुळे ते कळत नाही. अण्णामलाईंचे इतके व्हिडिओज जे लाखो लाखो व्ह्यूज आणि त्याला ला इतका चांगला प्रतिसाद मिळतो, पण नेमकं काय चाललंय, अण्णामलाई नेमकं कसं काम करतायत हे समजून घ्यायला आपल्याला कुठेतरी त्रास होतो. एक राजकीय विश्लेषक म्हणून तुम्ही संदेशखालीतलं जे प्रकरण आहे पश्चिम बंगालमधलं ते आणि अण्णामलाईंचं जे काय कार्य सुरू आहे या दोन्ही गोष्टींची सांगड घालून जो धोका मला वाटतोय ना की जी उत्तरेतली रामलहर काम करून जाईल, तो काऊ बेल्ट आपल्या बाजूने भरघोस मतदान करेल, पण दक्षिणेत काय होईल आणि इकडे बंगालमध्ये काय होईल, हा जो एक कुठेतरी विचार सर्वसामान्यांच्या मनात जो आहे त्याच्यावर जरा प्रकाश टाक.
ते काऊ बेल्ट अधिक भक्कम ज्याला आपण म्हणू तो त्यांनी ज्या प्रकारे गोमूत्र हा शब्द वापरून नॉर्थचा अपमान केला त्यामुळे तो काऊ बेल्ट अधिक पक्का झाला आहे.
बरोबर,
पण तमिळनाडूची गंमत अशी आहे की तमिळनाडूमध्ये आत्तापर्यंत बराचसा हिंदू समाज, सनातनी समाज हा उदासीन होता, म्हणजे निष्क्रिय होता की अरे हा द्रविड आणि तोही द्रविड, अरे याला किंवा त्याला मत द्यायचं. मग त्यात जितके कडवट डी एम केवाले आहेत तेवढे अण्णा डी एम केवाले नाही, म्हणून मग त्यातल्या त्या सॉफ्ट म्हणून त्यांना मतं द्यायची. हा जो प्रकार होता तो प्रकार यावेळेला संपणार आहे. आणि तो संपण्याचं कारण असं आहे की तो जो स्वतःला हिंदू मानणारा वर्ग आहे त्याला पहिल्यांदा आवाज मिळाले. अगदी तुम्हाला सोपं करून सांगायचं तर दोन हजार बारामध्ये ज्यावेळेला विधानसभेच्या निवडणुका गुजरातच्या चालू होत्या तेव्हा नरेंद्र मोदींनी तो मौलवी त्यांना टोपी द्यायला आला त्या मंचावर, त्याला ते म्हणे टोपी नको आहे मला, टोपी परत दिली. तो म्हणाल शाल दे मला, आणि टोपी नाकारली. ती एक गोष्ट अशी होती की मोदींना माहिती होतं की इथे पन्नास कॅमेरे लागले, आणि हे आपण करतोय याचा आपल्याविरुद्ध मुस्लिम विरुद्ध ठरवायला भरपूर वाप वापर होणार आहे, हे मोदींना माहिती होतं. आणि म्हणूनच त्यांनी ते कृत्य केलं की आपल्याला मुस्लिम विरोधी ठरवायला सगळा मीडिया टपलेला आहे, त्यांच्या हातात कोलीत दिलं, पण त्याची काय म्हणतात ते, त्याचा परिणाम काय होईल याचा मीडियाने विचार केला नव्हता, पण मोदींनी केलेला होता. की रोज आपल्याला हिंदू विरोधी बोलणं, हिंदूंच्या काय त्या सणासुदीला वाकडं तिकडं बोलणं हे सरसकट चाललं होतं, अजी बुद्धिजीवी म्हणून करत होते. आणि दुसरीकडे तुम्ही टोप्या घालून इफ्तार पार्ट्या घेणार, इफ्तार पार्टीला जाणार, याचा ज्यांच्या मनात राग होता ते हात चोळत बसले होते. त्या दिवशी ती टोपी परत देताना मोदी बघितले आणि अशा लोकांना म्हटलं, अरे यार एक तो शेर निकला. लक्षात ठेवा, त्या दिवशी आठ ते दहा टक्के असा उदासीन मतदार जो होता तो हिंदू वोट बँक म्हणून तयार झाला. त्यामुळे वीस बावीस टक्क्यापर्यंत जे घोटाळणारा बी जे पी होती ती एकदम एकतीस टक्क्यावर चौदामध्ये गेली. त्याचं उत्तर तुम्हाला त्यात मिळेल. नाही, लोक काय म्हणायचं, मी टोपी घेणार नाही, मी मुस्लिम टोपी घालणार नाही, हे कृतीतून दाखवलं आणि चॅनेलवाल्या मूर्खांनी ते दहा लाख वेळेला दाखवलं. म्हणजे तुम्हाला डिवचायचं काम मोदींनी नाही केलं, इतकं चॅनेलवाल्यांनी केलं, पण त्यातून वोट बँक तो टर्निंग पॉईंट होता. आता लक्षात घ्या, आजपर्यंत दक्षिणेमध्ये द्रविडी राजकारणामध्ये पेरियार ज्यांनी द्रविड कझागम सुरू केली, त्यांचे सत्शिष्य होते अण्णादुराई, त्यांनी द्रविड मुन्नेत्र कळगम काढून निवडणुका लढवायला सुरुवात केली, तो डी एम के आहे. त्यातून बाजूला झालेले एम जी रामचंद्रन किंवा जयललिता हे मुळात द्रविड नाही आहेत. एक कन्नड आहे जयललिता आणि एम जी रामचंद्रन मल्याळम आहेत, ते मुळात तमिळी नाही आहेत. पण असो, या सगळ्यामध्ये ज्यावेळेला त्यांनी हिंदू विरोधी, तो तो हिंदू विरोधी जो बेस आहे तो Anna D M K soft झाला होता, त्यामुळे मग यातले काही लोक अण्णा डी एम केच्या बाजूने उभे. आता तो सगळा बल्क हा अन्नामलाईच्या बाजूला येणार, कारण अन्नामलाईने दुखण्यावर बोट ठेवले, त्याने जाहीर केले की वेळ आली तर पेरियरचे पुतळे फोडून टाकू. लक्षात घ्या, ही अतिरेकी वाटेल तुम्हाला, पण असे जे टोपी नाही घेणार आणि पुतळे फोडून टाकणार हे जोडून बघा, मग तुम्हाला कळेल की तमिळनाडूमध्ये काय फरक पडेल. कारण हा तीस पस्तीस टक्क्यापेक्षा अधिक उदासीन राहणारा जो तमिळनाडूतला मतदार आहे तो या गेल्या दोन अडीच महिन्यात काहीतरी त्यांनी पदयात्रा केली आहे, तो गोळा होत चाललाय. तुम्ही त्यातल्या म्हणून सांगितलं, त्याच्या पदयात्रेत रस्त्याच्या कडेला उभे राहिलेले लोक, त्यांची एक्साइटमेंट बघा, एक्साइटमेंट बघा की ते जे इतके अगदी भावूक झाले. त्यादिवशी मोदींचा रोड शो होता, त्यातल्या त्या बायका घळघळा रडत होत्या की आमचा उद्धार करता आलाय, हे त्यांच्या बॉडी लँग्वेजमधून दिसत होतं की आम्हाला परत हिंदू म्हणून जगायचं. दुसरी गोष्ट, याच कालखंडामध्ये साई प्रसाद नावाचा एक जण आहे, तो राजकारणात नाही आहे पण तो सोशल मीडिया किंवा अशा व्याख्यानं देतो. त्याने एक फार चांगला त्यांना प्रोग्रॅम दिला आहे की पॉप्युलेट the man temples again, म्हणजे मंदिरात गर्दी सुरू करा. आपल्याकडे वारी असते ना, ती वारी कधी सुरू झाली? इस्लामी आक्रमणाखाली हिंदू चिरडला जात होता तेव्हा जाहीरपणे आपण हिंदू आहोत हे दाखवण्याची चळवळ म्हणजे वारकरी होते पंढरीची वारी. आज तिथे त्यांनी सांगितलं रिपॉप्युलेट the temples, आणि त्यामुळे मंदिरामध्ये हिंदूंची गर्दी सुरू झालेली आहे. या सगळ्या गोष्टी आहेत. आणि यामध्ये सगळ्यात मोठा कळस तो बावीस जानेवारीला सचिन तेंडुलकरच्या बाजूला बसून टाळ्या वाजवत होता, त्याचं नाव रजनीकांत. तो एक वाक्य निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात बोलला तर तमिळनाडूत चमत्कार घडू शकतो. तेव्हा तमिळनाडू हा चार जूनला फार मोठा चमत्कार तुम्हाला दिसणार आहे. दुसरा बंगाल आहे. बंगालमध्ये ज्या पद्धतीच्या घडामोडीतून ममता दिदींना सत्तेवर आणलं गेलं त्याचं रेप्युटेशन नंदीग्राम किंवा सिंगूर म्हणजे आजचा संदेश खाली आहे. आणि मोदी किंवा शाह किती चतुर आहेत बघा, त्यांनी त्यातली ती रेखा पात्रा नावाच्या महिलेला उमेदवार करून टाकले बशीरहाटमध्ये. त्या त्या सगळ्या मंचावरून तिला फिरवतील. आणि मला एक बंगाली पत्रकार मित्र म्हणाला, ठीक है हमारे यहाँ ये मीडिया में ज़्यादा दिखाई नहीं गया. म्हटलं भाडमध्ये गेला मीडिया. आजकाल माउथ पब्लिसिटी आणि सोशल मीडिया हा मेनस्ट्रीम मीडिया झाला आहे. हे बंगालच्या मीडियाने दाखवलं नसेल, दिल्लीच्या दाखवले ना. आणि जो हिंदी किंवा इंग्लिश बघणारा आहे त्याच्यापर्यंत बंगालमध्ये पण पोचले. तो ट्विटरवर, फेसबुकवर, सोशल मीडिया, यूट्यूब त्यातून तो लोकांपर्यंत घेऊन गेला आहे. त्यामुळे लोकांपर्यंत मेसेज गेलेला आहे. तो कसा ऑर्गनाईज होणार यालाच महत्त्व आहे. आणि तो ऑर्ग तुम्ही बारकाईने बघा, अगदी आत्ता तो टी एम सीचा खासदार दोन इकडे आलेत, तिथे तुम्हाला कळेल. आणि माझा अंदाज असा आहे की साधारणतः पंचवीस ते तीस जागा बंगालमध्ये बी जे पीच्या लोकसभेला येतील आणि बी जे पी हा बंगालमध्ये लोकसभेला लार्जेस्ट पार्टी ठरेल. तिसरं एक राज्य अजून लोकांच्या डोक्यात येत नाही, ते पंजाब आहे. पंजाबमध्ये शीख आणि दलित शीख हा वेगळा प्रकार आहे. दलित शीख हा मोठ्या प्रमाणावर आम आदमी पार्टीच्या बाजूला आहे, म्हणजे गेलेला आहे. पूर्वी तो मार्क्सिस्टांना मतं करायला द्यायचा, नंतरच्या काळात तो बी एस पीला पण मतं द्यायचा. काँग्रेसचा बेसिक मतदार हा हिंदू आहे, कारण काँग्रेसचं नेतृत्व शीख असलं तरी ते हार्डकोर शीख अतिरेकी नाही आहे, अकाली किंवा शिरोमणी अकाली दलाच्या अंडर नाही आहे. आणि भाजप आजपर्यंत अकालीचा सगळ्यात छोटा भाऊ म्हणून काम करत होता. यावेळेला पहिल्यांदा भाजप स्वबळावर लढते आणि काल परवापर्यंत सुखबीर सिंग बादल प्रयत्न करत होते, पण आता फायनली बी जे पीने सांगितलं नाही तुमच्याबरोबर जायचं म्हणून. याचं कारण आता तिथे काँग्रेसमधून सुनील जाखड किंवा अमरिंदर सिंग बरेच लोक आलेले आहेत. या सगळ्यामुळे बी जे पी यावेळेला फुलफ्लेज पार्टी म्हणून लढते आणि त्यामुळे पहिल्यांदा हिंदूंसाठी हिंदू पक्ष पंजाबमध्ये लढणार आहे आणि तो सुद्धा एक मोठा चमत्कार तुम्हाला दिसेल. ही तीन राज्य माझ्या दृष्टीने नवा निर्णय देणारी असतील आणि मग थोडी छुटफूट मदत तेलंगणामध्ये आणि आंध्रमध्ये झालेली दिसेल. दरवेळेला बोललं जातं ना की दक्षिण भारतात भाजपचं काय ते यावेळेला दिसेल. केरळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर ख्रिश्चन संघ काय ते पादरी वगैरे भाजपकडे आलेले आहेत. दोन मला वाटते ख्रिश्चन उमेदवार उभे केलेले आहेत. आणि त्यापेक्षाही महत्त्वाची बाजू अशी आहे की आजपर्यंत डाव्यांना मतदार हिंदू करत होते. हिंदू मतदार जो आहे, मुस्लिम किंवा ख्रिश्चन हे लेफ्ट फ्रंटचे मतदार फार कमी आहेत. मोठ्या प्रमाणावर हिंदू पक्ष म्हणूनच डावी आघाडी ओळखली जायची. यावेळेला पहिल्यांदा बी जे पी हा हिंदूंचा पक्ष म्हणून उभा राहील आणि ख्रिश्चन मोठ्या प्रमाणावर येतील, कारण लव जिहादचा सगळ्यात मोठा प्र प्रॉब्लेम हा ख्रिश्चन मुलींच्या बाबतीत झालेला आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला काही प्रमाणात दिसेल, पण तमिळनाडूमध्ये मोठा परिणाम दिसेल. आणि तो आत्ता झाला की वर्षभरानंतरच्या विधानसभा निवडणुकीत फार मोठा चमत्कार तुम्हाला तमिळनाडूमध्ये दिसेल. आणि ही सुरुवात असते निवडणुकीचा.
लक्षात घ्या, ममता बॅनर्जी पण पहिल्यांदा दोन नंबरचा पक्ष झाल्या. भाजप गुजरातमध्ये सुद्धा तुम्ही चौऱ्याहत्तरच्या निवडणुकीत गेलात तर भाजपचे गुजरातमध्ये फक्त बारा आमदार होते. बाबूलाल बाबूभाई पटेल म्हणून मुख्यमंत्री झाले, त्यांना सपोर्ट देणारा जनसंघाचे आमदार बारा होते. तेव्हा बी जे पी नव्हतं, जनसंघ होता. होत होत बी जे पी कुठे आला बघा. तेव्हा सुरुवात अशी होती, त्या ती सुरुवात दहा वर्षात तुम्हाला हे सगळे जे आज भाजपपासून दूर राहिलेले राज्य दिसतात तिथे होणाऱ्या बदलाची सुरुवात आत्ता होणार आहे.
तर मित्रांनो, मागच्या दोन तासांपासून आपण अश्वमेध या शब्दाभोवती फिरत फिरत इथवर येऊन पोचलो आहे की तीनशे पंचवीस, तीनशे पन्नास, तीनशे सत्तर आणि चारशे पार जाण्याचं जे भाजपाचं स्वप्न आहे आणि एक प्रकारे हा एक अश्वमेधा यज्ञातला जो अश्व आहे, जो सुसाट सुटला आहे, तो पुढच्या बावीस तेवीस दिवसानंतर प्रत्यक्ष मतदानातून आपल्याला दिसणार आहे. आणि एकंदरच ह्या दोन तासात आम्ही जे काही एक संक्षिप्त स्वरूपाचं या पुस्तकाचं विवेचन केलेलं आहे, ते पुस्तक प्रत्यक्षात कसं आहे ते आता ह्या प्रकाशनानंतर तुम्हाला विक्रीस उपलब्ध झाल्यानंतर ते विकत घेऊन वाचता येणारच आहे. त्यामुळे मला वाटतं आज ही जी काही चर्चा, हा जो काही संवाद इथे सुरू होता, या संवादाच्या अनुषंगाने जे काही मुद्दे इथे मांडले गेले त्या मुद्द्यांमधून अश्वमेध दोन हजार चोवीसचा जो काही अर्थ आहे तो उलगडला असावा अशी अपेक्षा करतो आणि तुर्तास इथेच थांबतो.
आणि त्या आबाला पुस्तकं आणलं.
पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि असेच भेटत राहा. धन्यवाद.